नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती तेवीस पॉईंट सात या आवृत्तीमध्ये काय नवीन बदल करण्यात आलेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात आपण केवळ जाणून घेणार आहोत की काय काय नवीन बाबी या आवृत्तीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच विषयांवर मग आपण यापुढं विस्तृत स्वरूपामध्ये वन बाय वन व्हिडिओ बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे जाणून घेऊ की या आवृत्तीमध्ये काय काय नवीन बाबी आलेल्या आहेत आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये कुठं बदल करण्यात आलेले आहेत, मग ते यापुढं जाणून घेऊ. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा जो बदल करण्यात आलेला आहे तो आहे एफ आर एस प्रक्रियेमध्ये. वारंवार आपल्या सर्वांकडून ही मागणी होती, हे सजेशन होतं की बाबा लाभार्थी यांचा फोटो काढण्याची सुविधा आणि ई के वाय सी करण्याची सुविधा ही टी एच आर मॉड्यूलच्या व्यतिरिक्त देण्यात यावी. म्हणजे टी एच आर देऊन जरी झाला तरी संबंधित लाभार्थी यांचा फोटो काढण्याची सुविधा आणि ई के वाय सी करण्याची सुविधा अंगणवाडी सेविका यांना उपलब्ध व्हावी. तर तो सर्वात मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता लाभार्थ्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन टी एच आर जरी भरलेला असेल तरी आपण ई के वाय सी करू शकतो आणि फोटो देखील काढून घेऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा बदल आहे, तीन ते सहा वर्षांच्या मुलांसाठी अपार I D बनवण्याची सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीनं आरोग्याशी संबंधित माहिती साठवण्यासाठी आभा आय डीचा उपयोग केला जातो, त्याच पद्धतीनं शैक्षणिक बाबींची माहिती संबंधी अपार I D बनवण्यात येतो. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अंगणवाडीतील तीन ते सहा वर्षाची मुलं सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर शाळेमध्ये जातात, तर त्यासाठी आपल्याला हा अपार I D उपयोगात येणार आहे. तीसुद्धा सुविधा आता ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तिसरा महत्त्वाचा बदल या ठिकाणी हा करण्यात आलेला आहे की आपल्या ॲप्लिकेशनमध्ये पूर्वी T H R S C M पर्याय हा एक पर्याय होता की जे लाभार्थी टी एच आर किंवा एस सी एम घेण्यासाठी इच्छुक नसतील त्यांना नाही म्हणण्याचं किंवा होय म्हणण्याची सुविधा आपल्याकडं उपलब्ध होती. पण एकदा नाही केल्यानंतर त्यामध्ये अंगणवाडी सेविका यांना पुन्हा बदल करता येत नव्हता. परंतु आता आपण जर या महिन्यामध्ये आपण कुणाला टी एच आर घेण्यासाठी इच्छुक नाही तर पुढील महिन्यामध्ये आपण त्या संबंधित लाभार्थ्याला इच्छुक आहे अशी जर आपल्याला त्यामध्ये बदल करायचा असेल तर त्याची विनंती आपण पर्यवेक्षिका यांना पाठवू शकतो, रिक्वेस्ट प पर्यवेक्षिका यांना पाठवू शकतो आणि तुमच्या ज्या पर्यवेक्षिका मॅडम आहेत त्यांना आम्ही त्यांच्या सपोर्टिव्ह सुपरविजन ॲप्लिकेशनमध्ये त्यामध्ये बदल करण्याची मुभा उपलब्ध करून दिलेली आहे. तर ते तिथून आता टी एच आर घेण्यास किंवा एस सी एम घेण्यास इच्छुक नाही म्हटलेल्या लाभार्थ्यांना होय करू शकतात आणि तो बदल करून घेऊ शकतात. त्यासाठी आपल्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा बदल होता. चौथा आणि महत्त्वपूर्ण बदल यामध्ये करण्यात आलेला आहे की जे तीन ते सहा वर्षाची मुलं आहेत त्यासाठी आपल्या त्यांच्या प्रोफाईलमध्ये दोन पर्याय आहेत की ते बाळ अंगणवाडीमध्ये येत आहे की शाळेमध्ये येत आहे. एकदा शाळेमध्ये केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बदल करता येत नव्हता आणि बाय डिफॉल्ट जसं आपण त्याला शाळेमध्ये जातो आहे असं म्हणत होतो त्यानंतर ऑटोमॅटिकली तो T H R S C M घेण्यास इच्छुक नाही याच्यामध्ये देखील नाही केलं जात होतं. परंतु आता जर आपण शाळेमध्ये जात आहे असं दा दाखविलं तर तो T H R S C M घेण्यास इच्छुक नाही असे करता येणार नाही. म्हणजे तिथं होयच राहील की बाबा ते T H R S C M घेण्यास तर इच्छुक आहे पण तो शाळेत जात आहे. तर हाही देखील एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. आता पहिल्यांदा आपण हे बघूया की लाभार्थी यांच्या प्रोफाईलद्वारे किंवा प्रोफाईलमधून आपण ई के वाय सी आणि फोटो कॅप्चर कुठून करू शकतो. त्यासाठी तुम्हाला बेनिफिशरीमध्ये जायचं आहे. प्रेग्नंट वुमन, लॅक्टेटिंग मदर आणि सहा महिने तीन वर्षाची मुलं याच्यापैकी कुठल्या एका कॅटेगरीमध्ये जायचं आहे. आता आपण सहा महिने तीन वर्षाच्या मुलांच्या कॅटेगरीमध्ये जाऊ. लाभार्थ्याची यादी या ठिकाणी ओपन होईल. आता आपण एका कुठल्याही लाभार्थ्याला या ठिकाणी चेक करूया की कुठं हा पर्याय उपलब्ध आहे. आता हा माझ्याकडे एक लाभार्थी आहे, याच्या नावावरती मी क्लिक करतो. याला क्लिक केल्यानंतर तुम्ही वरती बघू शकत असाल इथं इथं आता हा एक पर्याय देण्यात आलेला आहे की वरती लिहिलं आहे की ई के वाय सी आणि फेस कॅप्चर या लाभार्थ्यासाठी अपूर्ण आहे आणि T H R S C M घेण्यासाठी हा हे प्रक्रिया पूर्ण करून घेणं आवश्यक आहे. इथं प्रोसीड बटन दिलेलं आहे, त्या प्रोसीडला क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या पेजवरती नेलं जाईल. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर लगेच तुम्हाला सांगितलं जाईल की तुम्हाला कुणाची ई के वाय सी करायची आहे आणि मग आपली प्रक्रिया जी आहे ती एफ आर एची ती सेम ॲज it is इथून पुढं सुरू होईल. तर अशा पद्धतीनं आपल्याला आता प्रोफाईलमध्ये देखील हा पर्याय या ठिकाणी फोटो काढण्याचा आणि ई के वाय सी करण्याचा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे आता तुम्ही जर टी एच आर जरी या लाभार्थ्याला दिलेला असेल चालू महिन्यामध्ये तरी देखील तुम्हाला ही प्रक्रिया या प्रोफाईलच्या माध्यमातून पूर्ण करून घेता येईल. म्हणजे वारंवार यासंबंधी आपल्याकडून फीडबॅक येत होता. दुसरा जो बदल आहे तो आहे तीन ते सहा वर्षाच्या मुलांच्या बाबतीमध्ये अपार I D बनवणे. ते आता आपण तीन ते सहा वर्षाच्या मुलांच्या प्रोफाईलमध्ये जाऊ. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. एकदा आपण या ठिकाणी यादी ओपन होऊ देऊया. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी लाभार्थ्यांची यादी ओपन झालेली आहे. आपल्याला थ्री डॉट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स या ठिकाणी येतात. त्यापैकी आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा एक नवीन ऑप्शन जोडण्यात आलेला आहे, आभा I D बनवा किंवा पुनर्प्राप्त कराच्या खाली की अपार I D बनवा आणि पुनर्प्राप्त करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला संबंधित लाभार्थी यांचा आभा I D sorry APAAR I D बनवता येणार आहे. याला आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची ज्या पद्धतीनं आभा I डीची स्क्रीन येते त्याच पद्धतीने इथं स्क्रीन आहे. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊया सविस्तरपणे की हा अपार I D कसा बनवला जातो आणि इथं काय प्रक्रिया करावी लागते. आता मागं जाऊन तिसरा जो आपला बदल आहे तो आहे स्कूल गोईंग जे मुलं आहेत, शाळेत जाणारी मुलं जे आहेत त्यांना तुम्ही शाळेत जात आहात असे केल्यानंतर देखील जे S N P opt out आहे म्हणजे T H R S C M हा जो पर्याय आहे हा बाय डिफॉल्ट नो होऊन जात होता. इथं ऑटोमॅटिकली त्या मुलांना ते T H R S C M घेण्यास इच्छुक नाही असे होत होते. परंतु आता जरी तुम्ही त्याला स्कूल गोईंग केले म्हणजे शाळेत जात आहे असे दाखवले तरी देखील त्यामध्ये बदल होणार नाही. आता शाळेत जातो आपण हे कुठनं दाखवतो, अपडेट प्रोफाईलमध्ये आपण जातो आणि इथं हा पर्याय दिलेला असतो की बाळ कुठं जात आहे, अंगणवाडी सेंटर आणि स्कूल. आता इथं जर तुम्ही शाळा निवडलं तर S N P opt out म्हणजे T H R S M घेण्यास इच्छुक आहेत का या पर्यायामध्ये काही एक बदल होणार नाही, केवळ इथं हे बाळ अंगणवाडीच्या ऐवजी शाळेमध्ये जात आहे असं दर्शवलं जाईल. नंतर यामध्येच तुम्हाला जो U D I D number होता किंवा U D I D number जो आहे तो अनमॅन्डेटरी केलेला आहे. म्हणजे आधीच्या आपल्या आवृत्तीमध्ये हा U D I D number प्रविष्ट करणे बंधनकारक होते, परंतु आता याला बंधनकारक ठेवण्यात आलेले नाही. म्हणजे आपण जर निवडलं की एखादं बाळ दिव्यांगजन आहे आणि कुठल्या प्रकारची दिव्यांगता त्या बाळाला आहे परंतु त्यांच्याकडं U D I D card बनलेले नसेल, त्यामुळे तो नंबर उपलब्ध नसेल, तर आपण हा नंबर न टाकता देखील पुढे जाऊ शकतो. पूर्वीच्या ॲप्लिकेशनमध्ये नंबर टाकल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नव्हतं. तिसरं आहे, चौथा जो बदल आहे तो आहे की मुलांच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर हा जो T H R S C M पर्याय आहे यामध्ये आता तुम्हाला पर्यवेक्षिका यांना रिक्वेस्ट पाठवता येणार आहे. म्हणजे एखाद्या मुलाला तुम्ही इथं आता नो केलं आहे, आता आपल्याला माहीत आहे की नो जर नो केल्यानंतर इथं लिहिलेलं आहे if you select no the beneficiary will stop receiving T H R S C M, म्हणजे लाभार्थी यांना T H R S C M मिळणार नाही मग. आणि एकदा का तुम्ही याला क्लिक केलं की पुन्हा याच्यामध्ये तुम्हाला बदल देखील करता येणार नाही असं इथं दिलं जातं. पण जर आता तुम्ही एखाद्या लाभार्थ्याला इथं नो केलेलं असेल तर तुम्हाला इथं खाली एक पर्याय दिला जाईल विनंती करण्याचा, यामध्ये बदल करण्यासाठी. इथं तुम्ही रिक्वेस्ट इथून रिक्वेस्ट पाठवल्यानंतर ती तुमच्या पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकडं सपोर्टिव्ह सुपरविजन ॲप्लिकेशनमध्ये जाईल आणि त्यांनी ॲप्रूव्ह केल्यानंतर इथं तो बदल होऊन जाईल. त्यामुळं यानंतर पुढे तुम्हाला यामध्ये बदल करता येणार आहे. फक्त यामध्ये एवढंच आहे की हा जो बदल आहे हा अंगणवाडी सेविका यांना त्यांच्या स्तरावर करता येणार नाही. त्यां तुमच्या स्तरावरून तुम्हाला केवळ एक विनंती पाठवता येईल आणि तुमच्या पर्यवेक्षिका मॅडम यांना त्यामध्ये बदल करता येईल. तर अशा पद्धतीनं हे महत्त्वपूर्ण बदल या ठिकाणी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या तेवीस पॉईंट सात या आवृत्तीमध्ये करण्यात आलेले आहेत. जे काही बदल थोडक्यात आपण या ठिकाणी बघितले याबाबत सविस्तरपणे वन बाय वन एका एका विषयासाठी आपण व्हिडिओ बनवू. तर नक्कीच आपण व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला भेट देऊन पुढचे जे आपले येणारे व्हिडिओ आहेत ते देखील बघा, जेणेकरून आपल्याला काम करताना अडचणी येणार नाहीत आणि व्यवस्थितपणे आणि योग्य पद्धतीनं आपल्याला आपल्या अंगणवाडीचे कामकाज पूर्ण करता येईल. धन्यवाद.